Hello, good morning. पुन्हा एकदा स्वागत माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात? I hope तुम्ही चांगलेच असणार. आजचा परत दिवस तसाच रोजच्याप्रमाणे तुमच्या संग संपर्क करायचा, बोलायचा. कालच्या मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, आमचा नानूने टी व्ही फोडला. तो काय अजून नीट झाला नाही आणि तो करायचा आहे अजून. ते आज ते येणारच माणसं टी व्ही नीट करण्यासाठी. टी व्ही नेणार आहे ते आणि मग ते एक्सचेंज करून देतील असे बोललेत आम्हाला, पण अजून काय कन्फर्मेशन आलं नाही त्यांचं, पण काय माहीत नाही. आज आहेच वेदांत पण घरात आहे आमचा आणि नानू पण घरात आहे. तर नानू सध्या आता जेवण झालं आहे ना? नानू जेवण झालं ना? हां. आणि आमचा वेदांत पण आहे. आज पण दिवस दिवसभर आता मला वाटतं स्कूलवरनं जाऊ आला तो, आता तीन साडेतीनला आला. आता आहे तो स्वतःचाच टॅब घेऊन बसतो, काय करत नाही आणि काय नाही. आजच्या प्रकारे तेच नुसता गोंधळ आहे आमच्या घरात. आज तुझं टी व्ही फुटला म्हणून आमचा नानू लय रडला, लय रडला ना नानू तू टी व्ही फुटला म्हणून. टी व्ही बघायला नाही ना आता. आमच्याकडे दुसरा एक टी व्ही आहे आमच्या बेडरूममध्ये, तो लय दिवस झालं बंद आहे, पण त्याचा रिमोटच भेटेना. तिने पण लय शोधला, नानूने पण लय बघितला, पण रिमोटच भेटेना. आता ते मला ॲमेझॉन नाही तर फ्लिपकार्टवरनं एकदा ते बुक करून बघायला लागेल, तिथं ऑनलाईन भेटतोय का. मांडीवर यायचं का तुला? हां कर नानू. हाय हाय करतं नानू आमचा. बघा किती हुशार आहे आमचा नानू. नानू तू जेवला का सांग त्यांना. जेवले का तू? म्हण, तू विचार त्यांना जेवले का विचार. तू जेवला का सांग त्यांना. जेवला ना? हा आमचा नानू लय हुशार आहे. आमचा नानू म्हणजे करामती मुलगा आहे आमचा नानू. नानू तू टी व्ही फोडला ना त्यांना सांग. टी व्ही फोडला ना तू? कप फेक, हा कप फेकला ना? चुकून फेकला ना? चुकून पडला ना? चुकून पडला ना? हा चुकून पडला, बघ काही नाही. नाही तर आमचा नानू किती हुशार वस्तू वापरतो आहे ना. तोंडातलं बोट काढून दाखव त्यांना तोंडात. अरे व्हेरी गुड, लगेच ऐकतो आमचा नानू. आणि आमचा वेदांत बघायचं तुम्हाला, आमचा वेदांत बघा, आमचा वेदांत तुम्हाला दाखवतो, थांबा बघा एक मिनटं. आमचा वेदांत बघा, नुसतं ते मोबाईलच बघत बसणार. त्याला किती वेळा सांगितलं ते मोबाईल बघू नको बघू नको. त्याला टॅब नीट करून दिलाय त्याला आता, त्याच्यामुळे तो नुसता टॅब बघत बसतो, दुसरं काय करत नाही. पण आमचा नानू नाही, आमचा नानू मोबाईल नाही टी व्ही बघतो, पण आमच्या नानूने टी व्हीच फोडला. आहे का नाही? आवाज कमी कर म्हणतोय बघतो, तो बोलतोय ना, तू एवढा आवाज वाढवल्यावर कसं व्हायचं म्हणतोय है ना. आणि मम्मीने मम्मीने तुला मारलं का टी व्ही खरं फोडलं तर? बोट काढ बरं. हां, मम्मीने तुला मारलं का? कसं मारलं, कुठं मारलं? असं मारलं पायाला? अरे बापरे, नानू मारलं टी व्ही. अयो पडलं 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 पडलं, असं झालं का? दादा दादानी पण मारलं का? तू पण मारलं का रे त्याला? बोट काढ. असं मारलं का? आणि तू काय केलं त्याने?
बाटली फोडली.
हा, आज आमच्या नानूने काय केलं, मम्मीकडे गेला आणि फ्रीज मध फ्रीजमधून फ्रीज ओपन केला ना, फ्रीज खोलला आणि फ्रीज खोलून खोलून त्या शेजवान चटणीची बॉटलच फोडून दिली. लय करामती, लय डेंजर पोरगं येते, ऐकतच नाही बाबा. त्याला फक्त असं उघडं दिसलं, काय दिसलं काय ना काय आहेच आहे का नाही? हा, मला माहिती आहे, लय भारी आहे तू, लय भारी आहे तू, लय भारी. आणि मित्रांनो, दादा आणि मित्रांनो, आता थंडीचा सीझन आलाय म्हणून आमच्या नानूला आम्ही स्वेटर घेणार आहे. है नानू, तुझ्याकडे जॅकेट आहे ना?
मला पण
तुला पण घ्यायचं? तुला असतो का घरात? तुला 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 फुटबॉल खेळतो ना, तुला थंडी वाजणार कुठून? नाही वाजत थंडी. नानू, तुला थंडी वाजते ना? वाजते. बॉल, फुटबॉल. आमचा नानू फुटबॉल खेळतो आणि लय छान छान फुटबॉल खेळतो. आमचा नानूचा व्हिडिओ आहे ना कालचा, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काय माहिती नाही, काल काढला होता, त्याची मम्मी बाहेर गेली तेव्हा फुटबॉल खेळत होतो का नानू? तू फुटबॉल खेळतो ना? दादाचा बॉल, दादाचा बॉल खेळत होतो आणि लय भारी भारी खेळतो. इकडं पळ तिकडं पळ, हे फक्त बॉल फोडू नको, आता सगळे ओरडत बसतील नानूने बॉल फोडला म्हणून. काल आज कशी ती शेजवान चटणी फोडली, काल टी व्ही फोडली, आज काय फोडायचं?
पप्पा मला उघड घ्यायला.
आज काय फोडायचं? आज आज काय नवीन काय करणार आहे तू? चष्मा? चष्मा नको बेटा, नको बेटा का असा चष्मा ओढतो आणि सगळ्या गोंधळ करतो. नको बेटा, नको नको नको. बरं तुला घालायचं? तुला चष्मा आहे ना एक, तुला चष्मा दे- देऊ का मी नवीन कपाटामधून? तुला घेतला होता का? तो कुठं गेला? देऊ? कधी भेटणार चष्मा तुला? आणि तू घालणार का माझ्यासारखा? तेव्हा का त्याची मम्मी आली आता जेवण घेऊन आम्हाला. आता आम्हाला जेवण बाबा लय टाइम झाला आज जेवणाला दुपारी पण. आणि चहा भेटन का आम्हाला? चहा प्यायचं का? पण चहा पिल्यावर जरा वेगळी मजा येते, फ्रेश वाटतं जरा, है ना? चहा तुला ह्यातलं काय खायचं? डाळ भाती, मसाला भात, मसाले भात. अरे वा, आता मसाले भात, हे अंड, अंड पण खायचं, अंड पण खायचं. अरे वा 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 वा. आता एक काम करू आपण नानू, एक मिनिट, तू ह्या साईडला येऊन बस ना तिकडं. थांब, मम्मीला बोलू, मम्मीला बोलू. हा, गाडी तिथं लाव. लावली का? तिथं नको, भिंतीपाशी लाव. अशी लाव, अशी इथं या गॅपमध्ये, तिथं गॅप आहे बघ, तिथं लाव, व्यवस्थित लाव. तिथं तिथं बेटा, या इथं लाव, इथं इथं लाव, इथं इथं लाव ना. हां, नीट लाव, नीट लाव, पार्किंगला लाव व्यवस्थित, पार्किंग कर. अशी पार्किंग करतात, तशी नाही करायची पार्किंग. तिथं पुढं पार्किंग कर ना. हा बघ, काय का तू तोंडात का बोट घालतो रे? तोंडातलं बोट काढ की जरा. आता सातवीला गेला की. आहे का नानू? मम्मीला विचार चहा आहे का पप्पाला. तू बी तोंडात बोट घालतो, तू नाही घालत ना? तू तू हुशार आहे ना? हा नानू हुशार आहे आमचा. नानू तू नाही करत ना? तू गंदा बाबा नाही ना? दादा गंदा आहे, तू नाही ना? तू ना बोट घालत ना? तू हुशार आहे ना? दादा येडा आहे का? तू हुशार आहे ना?
इथे ये जरा इथे.
कशाला रे त्याला गप्प बसतो का
तो का फ- फोडलं इथे?
रे? नानू काय म्हणतोय दादा? काय म्हणतोय? काय फोड बॉल? चटणीची बॉटल फ्रीजमधून फोडली म्हणून मारतोय का तुला? जा बरं त्याला म्हणून हात लावून मला मारून तर दाखव म्हणून. ए असं माया करतो रे तुझी तो, बघ की. अरे ले रे हुशार माझे नानू.
तू तेल लावलं?
ओ तेल लावलं त्यांनी. नानू तू तेल लावलं ना?
नानू डो- डोकं दाब.
बघ हे डोकं पण दाबतो तो, लय काम करतो रे पोरग माझं, लय हुशार आहे ते.
नानू इथे.
आणि त्याला काम सांगतो का रे तू? तो केवढा तू केवढा होय रे? हा तो स्वतःच करतोय, तू त्याला काम सांगतो कशाला?
इथे स्वतःच करतोय.
अरे आणती का रे लवकर?
नाही.
का मारामारी चालली? का मारामारी चालली? हा नानू नको मारू त्याला. अरे तुझी मारामारी काय आहे? तू कशाला मारतो? अरे तो मोठा आहे. तुला रडून परत त्याच्याकडेच जायचंय का? त्याला मारलं तरी त्यांनी मारलंय ना तुला. वेदांत मारू नको त्याला. प्रणव अरे हे काय चाललंय तुझे नवीन नखरे?
ये इकडे इकडे कर आता, आता कर फक्त कर.
नको मारू हा वेदांत, वेदांत मारू नको त्याला.
कर कर. अरे
वेदांत मारू नको. अरे
काय करतो तू? हा कर कर.
लाईट गेली तर टीव्ही बंद झालाय. असे उद्योग चालले तुमचे आहे का नाही? प्रणव मारू नको ना तू त्याला.
इथं या समोर, इथं इथं या.
दादा आहे ना?
अरे काय?
बाद झालं हा, बाद झालं. चल बाद झालं प्रणव, बाद झालं.
तो तो
तू नसतो ना खेळायला दिवसभर घरामध्ये, मित्रांमध्ये कसं जातो खेळायला? आ आज घरात भेटलाय तर मग का जातो <laughs> का जातो मित्रांमध्ये खेळायला? आ मला का नाही नेत तू? आ असं चाल कसं मारतोय प्रणव परत.
आ बरं बरं बरं.
अक एवढं रडून मार खाऊन सुद्धा त्याच्याकडेच जायचं ह्याला. नानू नानू दादा आहे, लाड कर ना दादाचा.
आ काय केलं? बर आ बर बर बर.
आता मारू नको वेदा ना तू त्याला.
हा तू वड ना वड.
अरे बास ना, बास झालं बास.
तू बघ तो.
बघ मारामारी होऊन पण तुझं डोकं दाबतोय का नाही?
तर जायचे ना बाबा.
हा डोकं दाबतो का? दादाचा लाड करतो ना तू? हा पादे दादाला एक. आले वा, गुड बॉय बाबा प्रणव तर. बास बास बास, खूप झालाय लाड आता, बास झालं. आ दात नाही घासले त्यांनी. बास झालं नानू, मारू नको आता.
काय डोकं दाब. आधा बा किती
बास झालं, चला आता बस झोपायला चला.
पाय इथं पा दे, पा पा दे पा. हा चल जाय जाय जायचं. हा चल हात दे. मग
बस आता मस्ती करू नका.
चल आम्ही जातो आयुष्य
कुठं चालला?
आयुष्य
कशाला? नको नको, त्याला नको घेऊन जाऊ आता.
गाणे लावून. अरे नाही डान्स. ए तू डा डान्स करणार ना?
नाही नाही नाही, लाईट नाही आता. आता इथली पण लाईट गेली, तिकडची पण गेली असं.
हम्म दे दे पे अरे हा पा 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 दे मग जाऊ. काय दे दे प्या दे प्या.
आजच्या ब्लॉगमध्ये आमच्या नानूने वेदांतला लय मारामारी झाली आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग बघा तुम्ही, का कारण की तो घरातच नसतो, सारखा बाहेर जातो खेळायला. स्कूलवरून आला की खेळायला जातो. त्याच्यामुळं काय होतंय, तो त्याला भेटतच नाही आणि भेटला की मग तो नानू पण त्याला सोडत नाही. नुसतं मारामारी सगळ्या गोष्टी चालले. तरी पण आजच्या बाबा त्याने आज काय केलं नाही, त्यांनी काय फोडलं वगैरे नाही ना नानू, तो आज काय फोडलं नाही ना. फक्त बघा आमचं नानू दिसतोय का, बघा आमचं नानू. हा टी व्ही तो काल फोडलेला, आज नाही फोडला. तर आज फक्त लोणच्याची बॉटल फोडली. त्याच्यामुळे आता आमचं नानू हुशार आहे. आणि आजचा ब्लॉग बघा तुम्ही, तुम्हाला कसं वाटते चांगले कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.